सोन्याची भाजी होती, थोडा कलर उडला म्हणून थोडं चांदी झाली आता. भाव हा काय तुम्ही काय करता विचार, तुम्ही काय करता विचार मी करतो.
ते समर्थ काय करताय, तू करतो का? तू करतो का सांग? समर्थ तू करतो का? करतो का?
<laughs> काय काय
आता एक माझा इथं खाजू करतो.
तर हॅलो भाई, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? तर आता वाजले दुपारचे दोन. तर आज आपण चाललो गावाकडे जात होता. तर आता आपण चाललो आपल्या भावाला घ्यायला. तिथनं आपण जायचं आहे, गाडीवर जायचं आहे. आपल्या खूप लांबचाच प्रवास आहे, म्हणजे एक ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर तर असेल. तर या उन्हामध्ये मला जावं लागेल, पण तरी जातो मी. ही आपली गाडी, आपली गाडी घेऊन चाललो. तर आपल्या भावाच्या घरी जाऊ आता, त्याला तिथनं उचलू आणि तिथनं नीट भेटू गावाकडे. आणि जे पण चॅनलला नवीन आहे ते लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब ठोकायला विसरू नका. फुल सपोर्ट करा. पुढं बघा, गोळी विसरलो. तर चला काय, ही आपली गोळी आहे पोट दुखायची. घरी जात होतो आपल्या भावाच्या, आपले मामा भेटले. मामा रोज पाय पाय जाते चालत. हा का नाही मामा? पाय वगैरे दुखताय का नाही मामा चालताना?
ते काय करायचं औषध नाही, चांगले केले.
हा,
मी तर गाडीवर जायला कंटाळा आलाय तरी.
मी रोज बघतो तुम्हाला, रोज चालत जातो. काही आता आपल्या मामाला लिफ्ट दिलतो. तर आज मी जाताना मला दिसले होते, तर बोललो मामा बसा लिफ्ट देतो. तर मामाला पुढेपर्यंत सोडलो. मामा खूप खुश झालते. खुश तर होणारच ना भाऊ, कारण की रोज चालत जाते. तर आज लिफ्ट दिलं म्हणलं थोडं त्यांना बी बरं वाटतंय, हो की नाही?
खत्म.
तुला तयार हो म्हणलो होतो ना मी.
गर्दी आला
हा अजून दोन वाजले की आता इथंच
निघायचं लगेच दोन मिनिटात.
लय बेकार हो ना बाहेर. तुझी बॅग आहे का नाही?
हम्म.
ती बॅग घेऊन जातो मेडिकलला. ती
वास मारते रे ते ते.
राहू दे, त्याला एवढं कोण बघायला. माझ्याकडे बॅग नाही, मी असं आलो.
अबे ना बॅग कशाला लागते का घेणार ते?
तुझे कपडे एवढे घालणार नाही.
त्याच्या कधी का उद्या येणार?
उद्या येणार आहे तू पण. अजून असं एक दोन दिवस वाढलं भेटलं पण
तुझं आहे कधी मला जायचं सोमवारी.
बघ तुला अजून मी सांगालो, घे का बॅग, खरंच घे बॅग कुठली तर. आलो आपल्या भायाच्या घरी, भाऊला आपण उचललो. आता आम्ही चाललो लांब लांब चाललो आम्ही, तुम्हाला दाखवतो कुठं चाललो सांगत नाही मी. मी बॅग वगैरे घेतलो, बॅगमध्ये फुल काय काय घातलं, बॅगमध्ये काय काय घातलं बॅगमध्ये.
Charger, power bank.
आणि आपला भाऊ कसं दिसायला कमेंटमध्ये सांगा नक्की. एम सी स्टँड दिसायला का संबाटा दिसायला का कोण दिसायला सांगा. फुल बॅगेमध्ये चार्जर घातला, हे जे दोन हंड्रेड घातला,
हा
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
परत परत माझे औषध घातला.
काही झाले.
सोन्याची भाजी होती, थोडा कलर उडला म्हणून थोडं चांदी झाली आता.
आता जायचं म्हटलं तर तीन तास लागेल. त्यातलं एक तास हिनी गाडी चालवत आहे आणि एक तास मी चालवतो. चालवता का नाही गाडी? खरं का सांग तुझ्या हिशोब.
ॲक्सेस घ्यायचं का?
नको, तुमच्या हिशोबात कोण चालवतो.
ॲक्सेस घ्यायचं चालवतो.
ॲक्सेस देत नाही गाडी, घेऊन गेले क्षेत्रात.
ते नाही, आजाची घेऊन घे ती बदलली.
हां ए नको, दोन दिवसाला नको ती गाडी उगं. मला एक सांग, तू चालवता का नाही गाडी?
ते घे चालवतो.
हे हे असलं तर कशाला?
घे नको,
मग मी जात नाही, मी इथेच बसतो.
आवडत नाही गाडी मला. तुझी गाडी आवडत नाही.
मी तर आवडतो का नाही?
ते गाडी एक टायमाला बरी, पण तू नको ऐकायला.
गजब बेइज्जती है।
मी अजून दोन पाऊल चालतो पुढं.
चल रे, ऊन आलेल्या.
चालवता का नाही गाडी? ऊन लागायलाय, उन्हात बोलू शकेना. अजून मला लय लांब जायचं, अजून उन्हात मला एकट्याला गाडी चालवायचं. यांनी काय गाडी चालवत नाही मला माहिती आहे. आता जाते पुढे एक नाईन्टी मारून झोपता मागं.
ए तुझ्या आई, तुझ्या चला एक बाप.
पुढं बघा ब्लॉग. गाईस चार सुक्का आणलो यासाठी, आता चारही ह्यांनी खाणार आहे.
ए माझ्यासाठी नाही रे, खातो का मी?
त्यातलं मी खात नाही सगळं, ह्याचेच मावा आहे माझे तर काय नाही. पकड
इथे ठेव रे बॅगेत, बॅगेत वाचून करायला.
पडली हे असं पकड. Blue eyes, no ties तेरी लगदी है मैनू, तुझा हात खाली गेल रे.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand.
Hello hello guys, कैसा लेकर रहा हूँ तो जा रहे हैं अपने गांव की तरफ. सो अभी भैया अपने भाभी को फोन लगाए कि बोलता है कि कब से फोन ट्राई कर रहा हूँ, आपका फोन क्यों नहीं लग रहा है. सो भाभी जी ने बोला कि मैं काम में थी करके तुम्हारा लट्टर वाट लग गई. देखो ये टकलो वेगो करो, ये क्या घाल मेलो. सो ऐसा कुछ नहीं है, सिर्फ मजाक का टाइम है. सो मजाक किया. काय झालं? मास्क घ्यायचा, मास्क घ्यायचा भाऊ. आता इथं हायवेला मेडिकल कुठं सापडा आपल्याला, पुढंच बघा आता. तर गाईज आता आपण थांबलो मेडिकलला, आपल्याला मास्क घ्यायचा आहे. खूप उन्हामध्ये तोंड घाण होतंय म्हणून मास्क घेण्यासाठी थांबलो आपण. तर आता आला आपण, हम्म? तर आलो आपण मेडिकल पाशी. आता मास्क घेऊया, थोडं पाणी वगैरे पिऊ. भैया मास्क आहे का? हा ब्लॅक मास्क काय की. ए मास्क घेता तू पण मास्क? हा दोन द्या. पाणी बॉटल आहे का? द्या. धावली गाईस पाणी बॉटल मास्क आपण घेतलेला आहे. आता आपण पाणी पिऊ, ह्याला पण देऊ आपल्या भावाला ताण लागली. हे असं पकड पाणी बॉटल ब्रो, पहिला पैसे देतो. पाणी प्या, असल्या उन्हामध्ये तर जास्त पाणी प्या. काय जास्त, आणि मला डॉक्टर जास्त पाणी प्या म्हणलं म्हणून आता मी पूर्ण संपवतो पाणी, याला का देत नाही.
जास्त प्या, मुतखडा होत नाही मग.
पाणी पिल्याला चांगलं असतंय हा का नाही?
हा, औषध नसतंय.
खरंच औषध नसतंय, पाणी चांगलं असतं. आता याला मग अशी पाणी बॉटल ते घेऊन दिलो, आता अजून माझ्या पैशाने हे पान मागायला तेच करत बसू का?
हा,
तुला मावा घेऊन दिलो, सगळं घेऊन दिलो.
तो घेऊन दिला.
मग कसं टोपी बी माझी, चष्मा बी माझं, लाज वाटत नाही काय लोकांचं घालता.
ए रुक, पकड़ मारो जो पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन।
थोडा रस्ता पर्यंत आला अर्धवट. आता इथून अजून चाळीस तीस किलोमीटर आहे. लय डेंजर झोप लागाली, बसून बसून लय कंबर दुखाली. जात जात आपली टोपी उडून पडली बघा. आता ह्याला मला उचलाव का? आता हे पण मीच उचलाव का? ह्याची टोपी उडून पडली बघा. नीट पकडून बस की हिजड्या, मीच हे करू का? पकड, चला घालतो. ओहो एक number bro,
Relax and take notes while I take totes of the marijuana.
एक नंबर भाई, देसी स्टार ब्रो. तर गाईज आता थांबलो आपण थोडं काहीतरी खायला. खूप दिवस झालं भजी वडापाव खाल्ला नाही आपण, म्हणून आता गरम व्हायची वाट बघायला म्हणून थांबलो वाट बघा. दिवसभर काय जेवलोच नाही. उठल्या उठल्या मी इकडंच आलो म्हणून काय जेवलं नाही. थोडं काय तर पोट पूजनचं पण बघावं लागतंय. खा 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 जोरात खा
चालेल का? बंद करूया अडग्याला.
खा खा. तर फायनली गाईज आलो आपण आता घराकडं. हा भाऊ या पाणी
हे बघ.
हे का
आईला तर नं- आईला पण नंतर माहित झालं.
एक बार जाऊन आणलो, आणल्यावर अजून जास्ती होऊ लागलं तेव्हा अजून घेऊन गेले.
हम्म.
मग मागून ते ह्याच्यात तळा ह्याचे का बाबा ते मिशनमध्ये बघितलं दोन असं.
हम्म. भाऊ आला आपला.
भाऊ
हम्म
जामा का येट पण येट येच गाडी जाईनी.
गाडी जात नाही म्हणते.
कुठं खाली?
खाली आपल्या शेताकडे मासळी पकडून जमलंस.
फोन लावलेला, फोन लावलेला आता येतो म्हणजे थांब.
अच्छा नाही मोठ माचळी आत बेसमेलीच नाही.
गांड बहीणचोद.
ए लढी मारून होतो.
मी काय करू?
चुका.
हा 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 समय ये ना भाऊ.
तू त्याला डोकं खाजवलं तरी खाजवते का?
खाजवतो की त्याला.
खाजवतो की मग मी.
खाजव.
खाजवतो, आपला भाऊ आहे त्याला.
सांग की मग, सांग की मग.
भाऊ आहे.
लाव
ठीक आहे.
पण आम्ही भाव
ते समर्थ काय करताय, तू करतो का?
हा.
हा काय तुम्ही काय करता विचार, तुम्ही काय करता विचार, मी करतो.
तू करतो का सांग? समर्थ तू करतो का? करतो का?
<laughs> काय काय
आता हे माझं इथं खाजवतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
समर्थ खाजवतोय, तू खाजवतो का?
ओके. हा.
दाखव कुठं कसं खाजवलं आहे, कसं खाजवलं दाखव
हा? नाही नाही, पहिले बंद करते.
ते व्हिडिओ बंद कर पहिला.
ना. कशाला व्हिडिओचा काय संबंध?
ए नाही, आता सांग ते आता हे हे काय करणार आहे ते करणार आहे नाही ना?
नाही नाही, बरोबर आहे.
पहिला तुला सांग कश
हा, बरोबर आहे.
समर्थ तू आहेस ना? हा, ठीक आहे, चल कर आता.
हा, चल चल.
हं, चल.
व्हिडिओचा काय संबंध? माझं मी ब्लॉग काढालो.
Sorry, I am sorry.
तू पहिला खाजव तर आधी
खाजवलो.
खाजवला.
दाखव कसं खाजवला दाखव.
कशाला दाखवतो?
मग दाखव की मी- मी बघून खाजवते की मग आतमध्ये घाल.
आ? आ?
वाचेल आहे सम्या, तुला वाचेल आहे?
नाही नाही नाही.
तुला म्हणून पहिल्यापासून सांगत होतो, पार्टी चेंज करू नका रे.
नाही.
सिस्टम चेंज केला रे मी.
नाही, लय लय त्याचं साईड झालं
तुझं लागलं तर.
ए पप्प्या,
ना.
हा, काय खाजूला खाजूला
पप्प्या तुझं जमत नाही.
हा.
खाजूला हा.
हा, हा, ते- हा.
आता तू खाजव.
हा, तू आता, तू आता.
आता खाजव.
ए, आता वर ये.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
डान्स करू.
लाव का पाच मनापासून पाच डिप्स मारतो म्हणलाय नाही.
हा.
कसं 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 बसणार तू?
मांडी घालून बसतो.
हा,
नाही, मांडीवाला.
मांडी घालून. हा हा, मग कसं बसतो?
मांडी घाला नाही आहे थोडी रस आहे. एक एक एक
हा थांब, कसं बसतो?
असं पाय करून बसतो.
पाच नाही मारला नाही ना मर्द ना मर्द आणि मारलं की मर्द.
हा हा हा
थांब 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 बसतो.
ए, रामराव सपोर्ट करे.
या.
बोलो.
राम
हा
राम राम राम
हा, चल चल.
हा, चलो.
हा, पाच. हा. हा, पूर्ण खालीवर हा. थांब की बस.
राम राम राम.
थांब. हा वर बसू का?
त्याच्या आईला वरी बस की थोडा.
हा हा, लवकर लवकर. हा.
हा चल. पाच.
महाराज रे.
अरे त्याच्या आईला सगळं वरीच बसला, मला उठ- असं हात तर येऊ द्या.
थोडं थोडं. हा चल बस.
मला विश्वास आहे आमच्या भाऊवर.
हा हम्म, पाच. हा.
हा, लाय दे.
मर्द बघू.
एक. हो, एक.
थांब थांब, एक होते की एक तर होते.
एक एक.
एक.
हा.
माँ चूत गई.
ए, थांब. ए, उठा ना, थांब. ए, ए, असं राहत नाही सम्या.
ए ए मारला होता, ए मारला होता.
ए, ना मर्द ना मर्द.
ए, नाही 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 नाही.
ए, ते माझं हे सगळं काय झोप इकडेच बसल्या हात तर.
काय?
गांडीवर बसला का यार?
हा ठीक आहे, ध्यान कुठं बसतो? हा चल.
एक काम करा, एक काम,
हा हा
हा हा तिकडे तोंड करून बसतो.
तिकडं तोंड करून बस.
हा. पाच ना?
हा
एक झालं.
पाठीवर बस ना.
ए पाच पाच कुठला?
हा एक झाला, चार अजून अजून चार.
हा हा, चला.
नॉन स्टॉप मारा, थांबला की आता आवडू.
थांब थांब.
हा.
ते,
ए.
ए, इथं तोंड दाखव.
ते बघा. ए, तू चेहरा करा तरी का?
पण मारलं का नाही ते दोन का मारलं का नाही दोन तर मारलं का नाही?
अजून कसलं खाली जावं रे कुचाळीच्या वर बघायला.
ये भाई येतं गडबड करणार होती ती येतं टाइम टेकलं थोडी ए चिटिंग चिटिंग.
ठीक आहे, काही नाही. पाच, सहा, सात.
ए, जा, ए, जा, ठीक आहे. हात दिला नाही का? हात दिला नाही, हात दिला मला. तर हे गाईज, फायनली ब्लॉग एंड करायचा टाइम झालेला आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा नक्की. खूप मजा झाली, खूप मस्ती झाली. आणि खाली कमेंट बॉक्स दिलेला आहे, जावा कमेंट बॉक्समध्ये जावा आणि व्हिडिओ कसा झाला मला सांगा, म्हणजे ब्लॉग कसा झाला मला कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर यस, बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.